नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मला वाटतं गेल्या वर्षीच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी, म्हणजे साधारण 1.25 ते 1.5 वर्ष झालं असेल, नाही नाही सॉरी, लोकसभा निवडणुका चालू होत्या, एप्रिल किंवा मे महिना होता आणि महाराष्ट्रात तिसरी किंवा चौथी मतदानाची फेरी चालू होती. आणि ज्या दिवशी पुण्याच्या बारामती मतदारसंघात म्हणजे शरद पवारांच्या बालेकिल्ल्यामध्ये मतदान होणार होतं, त्या दिवशी शरद पवार यांची एक प्रदीर्घ मुलाखत इंडियन एक्सप्रेस या इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झाली होती आणि नंतर त्याच्यावरून बऱ्याच चर्चा झाल्या, उलटसुलट चर्चा झाल्या. आणि तेव्हा महाविकास आघाडी किंवा इंडिया अलायन्स एवढं मोठं यश मिळवेल हे पवारांच्याही स्वप्नात नव्हतं. नंतर काय बोलले सोडून द्या, पण तो इंटरव्ह्यू ज्या वेळेला बारामतीत सुद्धा मतदान झालं नव्हतं आणि बारामतीमध्ये पवारांची कन्या आणि पवारांची सून अजितदादांची पत्नी यांच्यातच संघर्ष चालू होता. सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यात निवडणुकीची लढत चाललेली होती. आणि अशा वेळेला पवारांनी एक मत व्यक्त केलं होतं की लोकसभा निवडणुकीनंतरच्या काही काळामध्ये म्हणजे साधारण वर्षभरामध्ये या सगळ्या लहान सहान छोट्या किंवा क्षेत्रीय पक्षांना, प्रादेशिक पक्षांना आपला घाशा गुंडाळून काँग्रेसमध्ये विसर्जित व्हावं लागेल. कारण शरद पवारांना सुद्धा जे काय माहोल होता लोकसभा निवडणुकीपूर्वीचा, त्यातून खात्री पटलेली होती की मोदी परत एकदा प्रचंड बहुमताने निवडून येतील आणि त्यानंतर काँग्रेस भले मोठा विरोधी पक्ष असेल पण काँग्रेसलाही इतकं मोठं यश मिळणार नाही किंवा जे छोटे मोठे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांना सुद्धा फार मोठं यश मिळणार नाही. आणि त्यामुळे प्रत्येकाला अस्तित्वाची लढाई लढण्यासाठी एकमेकाला खांद्याला खांदा लावून उभं राहावं लागेल आणि त्यासाठी नुसतं एकत्र आणि आघाडी करून नाही तर पूर्णपणे एकमेकात विसर्जित होऊन एक संघ, एक स्वतंत्र सिंगल पार्टी, सिंगल युनिट म्हणून काम करावं लागेल. इतके शरद पवार तेव्हा भेदरलेले होते. हा निकालानंतर त्यांनाही अनपेक्षित 8 जागा मिळाल्या, काँग्रेसला 99 जागा मिळाल्या, समाजवादी पक्षाला 37 जागा मिळाल्या आणि भाजपचं बहुमत गेलं. त्यानंतर त्यांचे तेवर बदलले, त्यांचा सूर बदलला.
पण जेव्हा लोकसभेचं बारामतीत मतदान चालू होतं तेव्हा शरद पवारांनी सरळ सरळ सांगून टाकलं होतं की सगळ्या लहान मोठ्या पक्षांना काँग्रेसमध्ये एकत्र यावं लागेल. म्हणजे काँग्रेस हा आज जसा पक्ष आहे तो उरता कामा नये, त्याच्या जागी आघाडी पण सगळे पक्ष एक जीव होऊन काम करायला पाहिजे. आणि मला आठवतं त्या मुलाखतकार महिला ज्या होत्या, चौधरी मला वाटतं त्यांचं नाव आहे, त्यांनी पवारांना विचारलं तुम्ही तुमचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करणार का? आणि कारण उघड आहे, शरद पवारांचा पक्ष हा स्वतंत्र विचार आणि भूमिकेतून उभा राहिलेला नाही. शरद पवारांना काँग्रेसमध्ये अपेक्षित स्थान मिळत नाही असं दिसल्यानंतर आणि सोनिया गांधी त्यांना स्वतंत्रपणे आपलं नेतृत्व राबवू देणार नाही त्याची खात्री पटल्यानंतर शरद पवारांनी जी वेगळी चूल मांडली त्यातून राष्ट्रवादी काँग्रेस नावाचा पक्ष अस्तित्वात आला. त्यामुळे परत काँग्रेसमध्ये विलीन व्हायचं तर राष्ट्रवादीला अडचणीचं काहीच नाही. गांधी असोत, नेहरू असोत, काँग्रेसची परंपरा असो, काँग्रेसच्या भूमिका असोत, काँग्रेसचा इतिहास असो, यापेक्षा पवारांचा इतिहास वेगळा नाही, पवारांच्या पक्षाचा इतिहास वेगळा नाही. पण तरीही पवारांनी मी आत्ता काही सांगू शकत नाही, मला सहकाऱ्यांशी बोलावं लागेल अशी टोलवाटोलवी केली. आता पवारांकडे उरलेत कोण सहकारी? शशिकांत शिंदे आणि जितेंद्र आव्हाड यांच्याशी विचार विनिमय करून आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करावा का असं शरद पवार ठरवू शकतात. जितेंद्र आव्हाड किंवा शशिकांत शिंदे हे पवारांबरोबर चर्चेला बसण्याच्या तरी क्षमतेचे आहेत का, आणि पवार त्यांना त्या क्षमतेचे मानतात का, तेवढं महत्व देतात का, हे बघा. म्हणजे तुम्हाला कळेल की पवारांनी ती तेव्हा केलेली टोलवाटोलवी होती. हा 8 खासदार निवडून आले म्हटल्यानंतर पवार परत फुशारले आणि मग महाराष्ट्रात परत महाविकास आघाडीचा प्रयोग यशस्वी करण्यासाठी त्यांनी कंबर कसली होती, पण उपयोग झाला नाही. कारण त्यांच्या आधीच नव्या पिढीचे जे शरद पवार महाराष्ट्रात प्रस्थापित झाले, देवेंद्र फडणवीस यांनी इतकी कंबर कसली होती की शरद पवारांच्या पक्षाला अंगात पॅन्ट चढवली तर कमरपट्टा जो असता तो आवळण्या इतकी सुद्धा कंबर राहिली नाही. 288 मध्ये 10 आमदारांइतका काँग्रेस पक्ष बारगळला, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट बारगळला. असो, हे सगळं मी एवढ्यासाठी सांगतोय की ही राजकारणातली आजची वस्तुस्थिती आहे. आणि ज्या वेळेला 4 वर्ष पुढच्या लोकसभा किंवा विधानसभा निवडणुका होणार नाहीयेत आणि जे काय व्हायचंय ते तळागाळातल्या सामान्य कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद किंवा महापालिका, नगरपालिका वगैरे वगैरे. त्यामध्ये पवारांच्या राजकारणाला स्टेक नाहीये. त्यांचे काही कार्यकर्ते जास्तीत जास्त निवडून यावेत ही त्यांची अपेक्षा आहे आणि पवारांनी त्यात लक्ष घातलं नाही तरी अनेक जण निवडून येणार आहे. कारण पवार जे निवडून आले त्यांना गोळा करतात, निवडून आणण्यासाठी पवार फार काय करतात असं नाही. आणि त्यामुळे ह्या स्थानिक निवडणुकांचं निकाल कसे असतील याची पवारांना फिकीर नाहीये. पण या दरम्यान 4 वर्ष टिकून राहायचं असेल आणि आपला पक्ष टिकवायचा असेल आणि आपल्या मुलीचं भवितव्य घडवायचं असेल, हे आता गेली 4 वर्ष सगळेच्या सगळे लोक बोलायला लागले. पवारांच्या आयुष्यातलं आता एकमेव उद्दिष्ट आहे की आपल्या लाडक्या मुलीला राजकारणात प्रस्थापित करायचं, कारण स्वतः काही करायचं इतकी उमेद आणि वय पवारांच्या बाजूला राहिलेलं नाही. आणि या पार्श्वभूमीवर जर आपण आजच्या राजकारणाकडे बघितलं तर देवेंद्र फडणवीसांची टक्कर घेऊ शकेल इतकी क्षमता आज पवारांकडे नाहीये. त्यामुळे महाविकास आघाडी वगैरे बोलत राहणं ठीक आहे, पण काँग्रेस, उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी मिळून राजकारण करायचं ठरवलं तरी ते अशक्य कोटीतलं आहे. याचं कारण असं की उद्धव ठाकरेंकडे अपेक्षित संघटना राहिलेली नाही, शरद पवारांकडे संघटना उभी करण्यासाठी दुसऱ्या फळीतले जे ताजे तरतरीत आणि झुंजार नेते लागतात ती फळी नाहीये, आणि काँग्रेसकडे अशी जिल्हा तालुका पातळीवर त्या भूमिकेच्या जवळ जाणारी आणि उत्सुक असलेली जी एक कार्यकर्त्यांची फळी आहे ती काँग्रेसकडे. आणि त्यामुळे हे 3 गट एकत्र येऊन काहीतरी करू शकतात, पण ते काहीतरी करू शकत असताना ते एकजुटीने काम करतील का यालाही महत्व आहे. आणि त्यामध्ये अर्थातच उद्धव ठाकरे यांचा पक्ष एकजीव होऊन लढू शकत नाही. उद्धव ठाकरेंना पवारांच्या सोबत राहायचंय, काँग्रेसच्या सोबत राहायचंय, पण आपली चूल वेगळी राहिली पाहिजे हे उद्धव ठाकरेंचं धोरण आहे आणि ते चूक आहे असं मी म्हणणार नाही. ते स्वयंभू नेते आहेत, त्यांची वडिलार्जित पार्टी आहे, पण वाईट परिस्थिती आहे ती काँग्रेसकडे. आपण बघतोय दिवसेंदिवस अनेक जण काँग्रेस पक्षातले तालुका किंवा जिल्हा पातळीवरचे नेते एकामागून एक गेल्या 8-10 महिन्यामध्ये विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेसच्या हात सोडून भाजपमध्ये किंवा अजितदादांकडे सरळ सरळ जाताना दिसतात. एका दुसरा एकनाथ शिंदे यांच्याही पक्षात गेलेला आहे. अर्थात त्या त्या जिल्ह्यामध्ये, त्या त्या महानगरामध्ये कुठला पक्ष आणि कुठला नेता हा वजनदार आहे आणि स्थानिक निवडणुकीमध्ये जो आपल्याला हात देऊ शकेल आणि निवडून यायला मदत करू शकेल असा जो नेता आहे त्याच्या पक्षात काँग्रेसचे लोक हळूहळू करून निघून जात आहेत आणि हा सिलसिला थांबताना दिसत नाहीये. विधानसभेची निवडणूक संपली आणि महाराष्ट्रातलं 2 उपमुख्यमंत्री आणि 1 मुख्यमंत्री असलेलं जे सरकार आलं त्यानंतर हळूहळू करत काँग्रेस पक्षाला आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाला कमालीची गळती लागलेली आहे. तेवढी गळती शरद पवारांच्या पक्षाला लागलेली नाही. हा, थोडेफार काही लोक हे लोकसभा निवडणुकीनंतर अजितदादांचा हात सोडून पवारांच्या गोटात गेले होते, त्यातले अनेक लोक काही काही प्रमाणात परत आले असतील. पण विधानसभा निवडणुकीला धक्का लागल्यानंतर म्हणजे ते अगदी तुम्हाला आठवतं ना, भाजपतून हर्षवर्धन पाटील, कोल्हापूरचे घाटगे ते सुद्धा पवारांकडे गेले होते, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही म्हटल्यानंतर ते सुद्धा पवारांच्या सोबत दिसणार नाही याची काळजी घ्यायला लागले. पण याचा अर्थ पवारांचा करिश्मा संपला असं नाही. पवारांच्या सोबत किती माणसं आहेत, त्यांच्याकडे संघटना किती आहे, आमदार खासदार किती आहेत, यावर पवारांची किंमत मोजायची नसते. पवारांचं वजन हे शरद पवार या नावाभोवती आणि व्यक्तीभोवती आहे. त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची फौज आली तर त्या कार्यकर्त्यांच्या फौजेला एखाद्या युद्धात नाही पण लढाईत उतरून जिंकून जाण्यापर्यंत किंवा जिंकण्याची आशा निर्माण करण्याची क्षमता हे शरद पवारांकडे आहे, हे कोणालाही मान्य करावं लागेल. आणि म्हणून मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांनी म्हणजे जिल्हा तालुका पातळीवर पसरलेले किंवा आमदारकीत पराभूत झालेले असे शेकड्यांनी काँग्रेसचे नेते असेल, कारण 288 मध्ये काँग्रेसचे फक्त 16 आमदार निवडून आले, 16 आमदार. पण काँग्रेस ही फक्त त्या 16 मतदारसंघामध्ये आहे. 16 दुने 32, 16 चौक 64, कमीत कमी 100 मतदारसंघ असे असतील महाराष्ट्रामध्ये की जिथे आज सुद्धा काँग्रेस हा सशक्त पक्ष आहे. विधानसभेची निवडणूक लढवण्याची इच्छा, आकांक्षा आणि क्षमता असलेले कार्यकर्ते काँग्रेसकडे कमीत कमी 100 मतदारसंघात असतील, पवारांकडे 25 मतदारसंघात नसतील. पण गंमत अशी आहे की त्यासाठी जी चालना आणि प्रेरणा लागते ती शरद पवारांकडे, आणि काँग्रेसकडे ही कार्यकर्त्यांची सगळी फौज आहे. म्हणजे दारुगोळा काँग्रेसच्या कोठारात आहे, पण त्याला जी बत्ती लावायची ती बारामतीत आहे.
त्यामुळे जे 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये पवारांनी सांगितले, मला असं वाटतं की पवारांनी त्यामध्ये पुढाकार घ्यावा. मग ठीक आहे, आपल्या मुलीला स्वयंभू राहता आलं पाहिजे म्हणून काँग्रेस पक्षात जायला नको, हे मी मान्य करतो. पण प्रक्रिया उलटी पण होऊ शकते ना. महाराष्ट्रातला काँग्रेस पक्ष इतका निराशा आणि हताशाग्रस्त आहे की अगदी अशोक चव्हाण यांना सुद्धा मुलीला आमदार करायचं तर भाजपत जायला लागलं. मंत्रीपद घेताना पुढे पुढे असणारे बाळासाहेब थोरात वगैरे माणसं गायब झालेली आहेत. प्रदेश अध्यक्षपद गेल्यापासून नाना पटोले कुठे काही बोलताना सुद्धा दिसत नाही. यशोमती ठाकूर यांची कहाणी तीच आहे, त्या मला वाटते अमरावती जिल्ह्यापुरत्या मर्यादित होऊन गेलेले. पण याचा अर्थ काँग्रेस पक्ष महाराष्ट्रात संपला असं नाही, तो संपण्याच्या वाटेवर आहे किंवा वाटचाल करतोय. कदाचित आणखी 2 निवडणुकीनंतर काँग्रेस पक्ष महाराष्ट्रामध्ये 7-8 आमदार आणि चुकून एखादा खासदार इतका खालावलेला असेल 10 वर्षानंतर, आणि ते जर थांबवायचं असेल तर मला असं वाटतं की त्या विचारधारेच्या भूमिकेत कायम असलेले शरद पवार यांनी त्यात पुढाकार घ्यावा. जर राहुल गांधी किंवा काँग्रेसचे राष्ट्रीय नेते त्यासाठी काही करत नसतील तर ही सगळी भाजपशी टक्कर देण्याची इच्छा असलेली मंडळी आहेत काँग्रेसमध्ये, त्यांना शरद पवारांनी आपल्या गटामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटामध्ये आणायला हरकत नाही. शरद पवारांनी जगनमोहन रेड्डी असेल आंध्रचा किंवा पश्चिम बंगालच्या ममता बॅनर्जी असो, यांनी पक्ष कसा उभा केला याचा जरा बारकाईने अभ्यास करावा. ममता बॅनर्जींना डाव्या आघाडीला हरवायचं होतं, पण दिल्लीत बसलेलं काँग्रेसचा हायकमांड त्यांना हिरवा सिग्नलच दाखवायला तयार नव्हतं, म्हणून चिडलेल्या ममता दिदीने सरळ एक दिवस बाहेर पडून काँग्रेसच्या काही, मला वाटते अजित पंजा नावाचा केंद्रीय मंत्री होता नरसिंहरावांच्या सरकारमध्ये, तो सुद्धा ममता दिदी बरोबर बाहेर पडला काँग्रेसमधून. अनेक काँग्रेसचे नेते बाहेर पडले, त्यांनाही डाव्या आघाडीला हरवावं असं वाटत होतं, त्यांना नेता कोण दिल्लीत मिळत नव्हता, बंगालमध्ये मिळत नव्हता. अशा नेत्यांची एक वळकटी बांधली ममता दिदीने आणि काय तो तृणमूल काँग्रेस नावाचा पक्ष सुरू केला. वाजपेयी बरोबर भाजप बरोबर हातमिळवणी केली.
8 खासदार त्यांनी बंगालमधून निवडून आणले. काँग्रेसलाही एवढे खासदार डाव्या आघाडीच्या विरोधात निवडून आणता येत नव्हते आणि भाजपचं फार मोठं मतांची बँक वगैरे, व्होट बँक वगैरे नव्हती. पण काँग्रेसमधल्या नाराजांना हाताशी धरून आणि भाजपला सोबत घेऊन डाव्या आघाडीशी लढता येतं हे ओळखून ममता दिदींनी 99 साली बंगालमधली निवडणूक लढवली. पुढे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी वाजपेयींचा हात सोडला होता आणि काँग्रेसला सोबत घेऊन सुद्धा महाजोत, महाआघाडी, आपल्याकडे महाआघाडी म्हणतात, महाजोत म्हणून त्यांनी प्रयोग केला होता आणि तो फसला. तर परत ममता दिदी भाजपसोबत गेल्या होत्या, परत मंत्री झाल्या होत्या. हा इतिहास शरद पवारांनी अभ्यासावा, कारण काँग्रेसमधले नेते विचाराने पवारांच्याच विचाराचे आहेत, त्यांच्याकडे पवारांसारखा खमक्या नेता नाहीये. चांगेनं गोष्टी युक्तीच्या चार अशा भूमिकेतले शरद पवार सुद्धा महाराष्ट्रातल्या काँग्रेसी राजकारणाला एक नवं जीवदान देऊ शकतात. आणि त्यामुळे जर पवारांना काँग्रेसमध्ये जाणं शक्य नसेल तर जसं ममता दिदींनी काँग्रेसचेच लोक गोळा केले, त्यांना विश्वासात घेतलं आणि बंगालमध्ये काँग्रेसच्याच विचारधारेचा तृणमूल नावाचा काँग्रेस पक्ष समर्थपणे उभा केला, त्या भूमिकेत जर शरद पवारांनी जायचं ठरवलं तर भाजपला एक चांगलं आव्हान उभं राहू शकेल, जे आज उद्धव ठाकरे देऊ शकणार नाहीयेत. उद्धव ठाकरेंकडून ते शक्य नाहीये. आणि लोकशाहीमध्ये कुठच्याही सत्ताधारी पक्षाला टक्कर देऊ शकेल असा दुबळा का होईना पण टक्कर देण्याची इच्छा असलेला पक्ष असावा लागतो. आणि म्हणून मला असं वाटतं की जर शरद पवार आपला पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करणार नसतील तर त्यांनी काय दबल्या आवाजामध्ये संदेश पाठवून, सिग्नल पाठवून काँग्रेसमधल्या अशा निराशाग्रस्त लोकांना गोळा करावं. पतंगराव कदमांचे चिरंजीव आहेत, सतेज पाटील आहेत, माणिकराव ठाकरे आहेत. माणिकराव ठाकरे छोटा माणूस नाही, जुना आहे. आत्ता गेल्या 1.5-2 वर्षापूर्वी तेलंगणामध्ये निवडणूक फिरवण्यासाठी तेलंगणामधल्या एकमेकांच्या विस्तव न जाणारे काँग्रेस नेते एकत्र करून तेलंगणामध्ये काँग्रेसला बहुमत मिळवून देण्याची जी किमया घडली तेव्हा प्रभारी माणिकराव ठाकरे होते. तेव्हा असे जे काँग्रेसमध्ये काहीतरी करू इच्छिणारे आहेत अशा लोकांना निराशाग्रस्त होऊन अज्ञातवासात किंवा वनवासात जाण्यापासून पवार वाचवू शकतात. पवारांनी त्यांच्याशी संपर्क करावा, त्यांना पटवावं, कारण राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांच्याकडून काँग्रेसला आता होप राहिलेला नाही, कसलीही आशा राहिलेली नाही. म्हणून ममता दिदी किंवा जगनमोहन रेड्डी यांचा आदर्श मला वाटतं शरद पवारांनी स्वीकारावा की काँग्रेसचीच विचारधारा, काँग्रेसचीच काय जी पॉलिसी आहे, वारसा आहे, तो जपण्याची जबाबदारी या काळामध्ये, या वयामध्ये शरद पवार तोलू शकतात, याविषयी माझ्या मनात शंका नाही. लक्षात ठेवा, मी शरद पवारांचा कडवा टीकाकार आहे, पण मी त्यांची जी क्षमता आहे ती कधीही दुर्लक्षित करणार नाही. आणि आजच्या परिस्थितीमध्ये पवारांना जर स्वतःचा पक्ष चालवण्यासाठी जे सवंगडी पाहिजेत ते जर त्यांच्या स्वपक्षात नसतील तर मग काँग्रेसमध्ये तसे लोक पडलेले आहेत, अडगडीत पडलेले आहेत, ते गोळा करून त्याच्यावर राष्ट्रवादी शरद पवार गट नावाने एक नवं राजकारण शरद पवार सुरू करू शकतात आणि ते त्यांनी उभं केलं तर मग सुप्रियाताई सुळे यांना ते पुढे घेऊन जाणं शक्य आहे. आपल्या मुलीचं भवितव्य घडवण्यासाठी हा एक मार्ग पवारांसाठी उपलब्ध आहे. उरली सुरली काँग्रेस शरद पवारांकडे आली तर तो काँग्रेसचा विचार सर्वाय होईल. आज बंगालमध्ये काँग्रेस मेली असेल, आंध्र प्रदेशात मेली असेल, पण तृणमूल काँग्रेस किंवा YSRCP Congress यांच्या रूपाने काँग्रेसच जिवंत आहे, काँग्रेसच जिवंत आहे. मग शरद पवार गट नावाने राष्ट्रवादी म्हणून जर काँग्रेसच्या निराशाग्रस्त लोकांना गोळा करून शरद पवारांनी एक नवी मोड बांधली तर मला वाटतं महाविकास आघाडीपेक्षा अधिक चांगलं संघटन पवार अगदी नुसता सल्ला देऊन उभं करू शकतात, याविषयी माझ्या मनात शंका नाही. बघू मित्रांनो पुढे काय होतं. आत्ता मी थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.